विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण कम्बाईन पूर्व परीक्षेची Test Series launch केली होती. त्यासाठी अमरावती, पुणे, नागपूर आणि यवतमाळ सेंटर आपण दिलेले होते. सो आपण आणखी दोन सेंटरवरती त्या ठिकाणी एक्झाम लॉन्च करतो आहे. सो ते म्हणजे जळगाव सेंटर आणि छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांना इथून पुढचे जे पेपर आहे, जे कॉम्प्रहेन्सिव्ह असणार आहे, कॉम्प्रहेन्सिव्ह म्हणजे सगळ्या विषयाला धरून असणार आहे. सो त्यासाठी तुम्ही सारथी स्पर्धा परीक्षा केंद्र जे आहे तिथे औरंगपुरामध्ये त्या एरियामध्ये, सो तिथं तुम्ही जाऊ शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. आणि जळगावमध्ये जे खानदेश कॉलेज आहे नॅशनल हायवे 6वरती, सो तिथं देखील जाऊन ऑन the spot तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. सो येत्या रविवारी आयोगाच्या वेळेप्रमाणे जो 11 ते 12चा वेळ असणार आहे त्या वेळेत कंडक्ट होणार आहे. याशिवाय आपण पुण्यामध्ये देखील शनिवारी देखील Test Series conduct करतोय. रविवारी ऑलरेडी आपण जे न्यू इंग्लिश स्कूल आहे म्हणजे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचं, तिथं आपण घेतोच आहे Test Series. पण आता इथून पुढचे कॉम्प्रहेन्सिव्ह पेपर देखील तिथं पण कंटिन्यू राहणार आहे. प्लस आपलं जे VIDARBH IAS ACADEMYचं सेंटर आहे जे नवी पेठेमध्ये मांगीर बाबा चौकामध्ये आहे, सो तिथं देखील तुम्ही ही Test Series join करू शकता. सो आता महाराष्ट्रात जेवढे जास्तीत जास्त सेंटर घेऊन आपल्याला विद्यार्थ्यांना याचा टेस्ट सिरीजचा बेनिफिट देता येईल तेवढे आपण प्रयत्न केलेले आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.